केंद्र व राज्य शासन परिपत्रकानुसार दिनांक एक जुलै ते दहा जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत Eco Club for Mission Life या थीमवर आधारित आरोग्यदायी जीवनशैली स्वीकारणे, शाश्वत अन्नप्रणाली, ई कचरा कमी करणे, ऊर्जा बचत करणे, पाणी बचत करणे, प्लास्टिकचा वापर टाळणे अशा सात थीमवर आधारित विविध उपक्रम शाळा स्तरावर राबविण्याचे निर्देशित केले आहे.
यामधील शाश्वत अन्नप्रणाली स्वीकारणे या उपक्रमांतर्गत रोहे तालुक्यातील नाविन्यपूर्ण उपक्रमशील म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पिंगळसई केंद्राच्या केंद्रप्रमुख रश्मी साळी यांच्या संकल्पनेतून व नवीन शैक्षणिक धोरणामध्ये विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबर पूरक व व्यावसायिक शिक्षणाची जोड द्यावी.
या उद्देशातून रोहे तालुक्यात गुरुवार दिनांक चार जुलै दोन हजार चोवीस रोजी वांदोली येथील दिनेश कडव यांच्या शेतामध्ये शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, ग्रामस्थ व शेतकरी यांच्या समवेत कृषी क्षेत्रातील जाणकारांच्या मार्गदर्शनाखाली पिंगळसई केंद्रातील शिक्षकांसाठी शेत शिवार कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. यावेळी शेतीविषयक कामे कशी करावी याचे प्रत्यक्ष प्रात्यक्षिक शिक्षकांना देण्यात आले व लवकरच यानुसार पिंगळसई केंद्रातील विद्यार्थ्यांसाठी पालक, गावातील जाणकार कृषीप्रेमी, शाळा व्यवस्थापन समिती व शिक्षणप्रेमी यांच्या सहभागातून प्रत्येक शाळेत हा उपक्रम राबविण्यात येणार असल्याची माहिती केंद्राच्या केंद्रप्रमुख रश्मी साळी यांनी दिली. पिंगळसई केंद्राच्या केंद्रप्रमुख रश्मी साळी यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यशाळेत पिंगळसई, वांदोली, वांदोली आदिवासीवाडी, सोनगाव, गावठाण, धामणसई, मालसई, मालसई आदिवासी वाडी, मुठवली खुर्द, उडदवणे, बाहे, देवकान्हे आदी शाळांनी या उपक्रमात सहभाग घेतला. केंद्रातील शिक्षक हिका पाटील, जयेश भोईर, दिनेश कडव, शशिकांत शेळके, अनिल सुटे, संतोष धोत्रे, ब्रिजेश भादेकर, महेंद्र शिंदे, दीपक मांडलुस्कर, विठ्ठल हाके, हरिभाऊ आंधळे, रोहकले, वैशाली वेळे, पुष्पलता शिंदे, साधना आंबेकर, राळेभात मॅडम, सुनीता महामुनी, रोहिणी गायकवाड, इंगळे मॅडम, रुपाली नांदुरे यांनी सक्रिय सहभाग घेतला. तसेच यात नांगरणी, भाताच्या राबातून भात खणणे, मुठ बांधणे, प्रत्यक्ष भाताची लागवड करणे अशा शेतीच्या कामाचा शिक्षकांनी प्रत्यक्ष अनुभव घेतला. तर शेताच्या बांधावर बसून जेवणाचा आनंद उपस्थितांनी घेतला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी केंद्रातील सर्व शिक्षकांचे योगदान लाभले. या उपक्रमासाठी वांदोली शाळेचे शिक्षक दिनेश कडव व त्यांच्या कुटुंबियांचे विशेष सहकार्य लाभले. याबद्दल केंद्रप्रमुख रश्मी साळी यांनी आभार मानले. Janoday करिता अमोल पेणकर, रोहे.